पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाचे राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे उद्या मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी अकोले तालुका दौऱ्यावर येत असून कोतळेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या नवीन शिक्षण संकुलाच्या इमारतीचे उद्घाटन नामदार आठवले यांच्या हस्ते होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदार आठवले यांच्या या अकोले तालुका दौऱ्याला विशेष महत्त्व आले असून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये यामुळे उत्साह पाहायला मिळत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून नामदार आठवलेंनी ही निवडणूक लढवावी असा आग्रही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते करू लागले आहेत. किंबहुना भाजपबरोबर केंद्रात सत्तेत असणाऱ्या रिपाईने शिर्डी व लोकसभा हे दोन मतदारसंघ RPIला सोडावेत अशी मागणी वरिष्ठ नेत्यांकडे केल्याचेही रिपाईचे नेते सांगतात. त्यामुळे आठवलेंच्या या दौऱ्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आले आहे. तर ही शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपच्या नेतृत्वाने आठवलेंना सोडणार का याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे. उद्या आठवले अकोल्यात काय बोलणार याकडेही संपूर्ण जिल्ह्याचे नव्हे राज्याचे लक्ष लागले आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार असून ही जागा Bharatiya Janata Party, Republican Party of India किंवा शिवसेनेच्या शिंदे गटाला सोडणार की काय याकडेही सर्वांचं लक्ष लागले आहे. ही जागा खासदार आठवलेंना किंवा रिपाईला सोडली तर खासदार सदाशिव लोखंडे यांची खऱ्या अर्थानं पंचाईत होणार आहे. खासदार आठवले हे सलग दोनदा या मतदारसंघातून निवडून आले आहेत. तिसऱ्यांदा मात्र त्यांना त्यांची ही उमेदवारी मिळते की नाही याकडेही सर्वांचं लक्ष लागले आहे. खासदार रामदास आठवले हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे ही जागा भाजप रिपाईसाठी सोडणार की काय याकडं सर्वांचं लक्ष लागले आहे. खासदार आठवलेंच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अकोला तालुक्यामध्ये त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी खासदार रामदास आठवले यांच्या स्वागताचे फलक, कमानी लावून त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी केली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
रामदासजी आठवलेंच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात आपण महायुतीमध्ये आपण आहोत. भाजप, आज राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट आणि शिवसेना शिवसेना या महायुतीच्या पक्षामध्ये आमचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष आहे. महाराष्ट्रात 2 जागा, शिर्डी आणि सोलापूर जागा रिपब्लिकन पक्षाला सोडावी अशी संपूर्ण रिपब्लिकन कार्यकर्त्याची मागणी आहे. स्वतः रामदास आठवले शिर्डीमधून आणि आम्ही सर्वजण त्यांनी निवडणुकीतून लढवावी या भूमिकेतून आम्ही आहोत आणि ही जागा निश्चितपणे रामदास आठवलेंना सुटली जाईल या ठिकाणची आम्हाला खात्री आहे. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाशी आमची या संदर्भातली बोलणी झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला या जागेच्या संदर्भात तुम्ही कामाला लागा अशा प्रकारचे एक संकेत दिले असल्यामुळं रामदास आठवले प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाऊन आलेले आहेत. श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, उद्या अकोला आणि संगमनेर 2 दौरा आहे आणि 9 तारखेच्या नंतर नेवासा आणि राहुरीचा जो काही परिसर आहे 32 गाव या ठिकाणी रामदास आठवलेचा दौरा आहे. रामदास आठवलेला शिर्डी लोकसभा मतदारसंघ नवीन नाही, गावागावात त्यांचे कार्यकर्ते आहेत, पण रामदास आठवले दलित पॅन्थरच्या चळवळीपासून ह्या दलित पॅन्थरच्या चळवळीमध्ये काम करत असल्यामुळं प्रत्येक गावापर्यंत रामदास आठवलेचं पोहोचलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे हा मतदारसंघातून रामदास आठवले उभे राहिल्यानंतर भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाबरोबर महायुतीत उभे राहिले तर निश्चितपणे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. म्हणूनच आम्ही कामाला या संदर्भात कामाला लागलेलो आहोत. शिक्षण प्रसारक मंडळ च्या वतीनं जे गेली 2014 सालापासून आम्ही अनुसूचित जमाती केंद्रीय आश्रमशाळा चालवत आहोत कोतुळ येथे. या शाळेच्या इमारतीचं भूमिपूजनाच्या आपले इमारतीच्या शिक्षण संकुलाच्या इमारतीचं उद्घाटन उद्या दिनांक 5 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्याचप्रमाणे तालुक्यातील माजी आमदार वैभवराव पिचड, आत्ताचे आमदार किरणजी लहामटे आणि तालुक्यातील खासदार लोखंडे आदी सर्व प्रमुख राजकीय सामाजिक क्षेत्रातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रामदास आठवले प्रथमतःच निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी अकोले तालुक्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर उद्या प्रथमतः 5 वाजता अकोले रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर कोतुळचा कार्यक्रम होईल आणि संगमनेरला जाणार आहे. अकोले तालुक्यात प्रथमच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आठवले साहेब येत असल्यामुळं अकोले तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत अकोलेच्या महात्मा फुले चौकात करणार आहोत. त्या ठिकाणच्या असणाऱ्या नियोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या जागेला सुद्धा आठवले साहेब भेट देणार आहेत आणि एक कार्यकर्त्यांमध्ये किंवा समाजामध्ये आठवले साहेब या ठिकाणी निवडणुकीत शिर्डीत उभे राहणार या भावनेच्या त्याच्यातून त्यांचं भव्य दिव्य स्वागत होण्याची पूर्ण तयारी आज या ठिकाणी पूर्णपणे झालेली आहे. आपण सर्व तालुक्यातील सर्व बहुजन समाजातील आणि आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आंबेडकर जयंतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी गटातटाच्या पलीकडे जाऊन रामदासजी आठवलेच्या स्वागतासाठी 5 वाजता महात्मा फुले चौकात स्मारकाच्या जागेजवळ उपस्थित राहावं असं सर्वांना विनंती करण्यात येते आणि आपण सर्व या.